लोकसभा निवडणुकांची भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपने उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली असून माढा लोकसभेसाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाची घोषणा केली आहे. दरम्यान आता निंबाळकर यांच्या उमेदवारीला महायुतीमध्ये विरोध सुरू असल्याचे दिसत आहे. माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील या मतदारसंघात उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे दिसत आहे. त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी वाढवल्या असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून निवडणूक लढवावी अशी मागणी होत आहे. तर आता शिवसेना शिंदे गटातील नेत्यांनीही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवर उघड नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते शिवाजी सावंत यांनी माढा लोकसभेचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. शिवाजी सावंत म्हणाले, लोकसभेच्या उमेदवारांनी आमच्या माढ्याकडे लक्ष दिलेले नाही. त्यांच्याकडून आमच्या मतदारसंघात एक रुपयाही आलेला नाही. आज त्यांच्याविषयी सर्व गावांमधून नाराजी आहे. रेल्वे गेट तसेच अन्य कामांबाबत त्यांनी काहीच काम केलेले नाही, त्यांच्या बाबतीत खूप नाराजी आहे असेही सावंत म्हणाले. लोकसभेच्या उमेदवारांनी आमच्यासोबत बैठक घेतली पाहिजे. वरिष्ठांनी त्यांना सूचना द्यायला पाहिजेत. आम्ही त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवलेली नाही. त्यांनी जनतेची कामे कळवली पाहिजेत. पाच वर्षात आमची कोणतीच कामे झालेली नाहीत. हेच उमेदवार ठेवायचे असतील तर त्यांनी आधी आमची कामे करायला पाहिजेत असेही सावंत म्हणाले. एकतर उमेदवार बदला किंवा त्यांनी आमच्यासोबत बैठक घ्यावी असेही शिवाजी सावंत म्हणाले.
असंही नाही सांगणार मी, ते भेटायला आले त्यावेळेस मी त्या खासदारांना सांगितलं होतं, खासदार साहेब तुम्ही भेटायला आलात पण आपल्या या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये जी काही सामाजिक कामं आहेत ती वैयक्तिक तर काम आमचं कुठलंच नसतं, जी सामाजिक काम आहे ती सामाजिक कामासाठी तुम्ही निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा. दोन वर्ष तर होऊन गेली, तर त्यांनी सांगितलं कोविडमध्ये सगळा निधी आमचा केंद्रानं घेतलेला आहे, त्यामुळं लोकांच्या आरोग्याच्या निमित्तानं ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा भेट नाही. एकदा डीपीटीसीच्या मीटिंगमध्ये त्यांची भेट झाली, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, मतदारसंघामध्ये लक्ष देत नाही, माझं वैयक्तिक काही काम नाही, समाजासाठी जी सामाजिक कामं आहेत ती तुम्ही करावीत, निश्चितपणे करू असं त्यांनी सांगितलं. आणि ज्यांच्या विरोधात ते लढले ते आज महायुती आहे, महायुतीमध्ये भाजप आहे, शिवसेना आहे आणि त्यानंतर पुन्हा ती राष्ट्रवादी आली मागून. मग या समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विचार पडला की ज्यांच्या विरोधात आपण लढलो, ग्रामपंचायतीपासून सोसायटीपासून सगळ्या ज्या ज्याही निवडणूक आहेत त्या त्या सगळ्या निवडणुका आपण राष्ट्रवादीच्या विरोधात लढलो, आता तेच आल्यानंतर पुढं काय, हे फार मोठा प्रश्न होता. परंतु वरचं राजकारण कसं चालतं सरकार कुठल्या पद्धतीचं बनतं त्याला पाठिंबा सगळेच देतात आणि शेवटी वरिष्ठ जे आहेत ते निर्णय घेतील त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना काम करावं लागतं आणि खूप मोठी अडचण होते. असं असताना मग राष्ट्रवादीच्या निमित्तानं ते इकडे आपल्याकडे आल्यानंतर आपले तालुक्याचे आमदार आणि करमाळ्याचे आमदार अजितदादा गटाला असल्यामुळं ते इकडे आले आणि आपले खासदार साहेब अलगद जाऊन त्यांच्यामध्ये बसले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, दोन लाखांना आम्ही तुम्हाला निवडून आणतो. झाले, त्यांना बाकीच्याची कोणाची आवश्यकता वाटली नाही, गरज वाटली नाही, त्यांनी आपल्याला कधी भेटण्याचा प्रयत्न केला नाही, कधी त्यांचा फोन नाही. आता काल तिकीट मिळाल्यानंतर फोन आला, म्हणाले सर तिकीट मिळालं. मी म्हटलं अभिनंदन साहेब, भेटायचं आहे, भेटू. कशासाठी भेटायचं आहे? तुम्ही आमचं कामच करत नसाल, एक रुपयाचा निधी तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये कुठे दिलेला नाही, ज्यांना दिला ते कोणाला दिला, आता कोणापाशी बसतात, कोणाकडे निधी देत, कोणाबरोबर उद्घाटन करतायत, आपण पाहतोय रोज पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो. पण त्यांच्या अजूनही लक्षात आलं नाही की सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जे आपल्याला मतं दिली, आपल्याला निवडून दिलं, त्यांच्याकडे जाणं, त्यांची विचारपूस करणं, त्यांच्याशी संवाद साधणं हे त्यांचं काम आहे, पण त्यांनी ते केलेलं नाही. आमचे मित्र इथे बसले सुनील दिवान सर, त्यांच्या मार्फत असतं कधी येऊ भेटायला. आता जी आवश्यकता वाटते, पण तुम्हाला ते निवडून आणणार म्हटलं बाकीच्यांना भेटायची, फोन करायची गरज काय? हेही चालतंय. मग आपल्या मतदारसंघातले सगळे जे महत्वाचे प्रश्न आहेत, आता बरेच दिवस झाला कुर्डवाडीचा पूल नाही आहे तिथं, ते गेट बंद आहे, तिथं उड्डाण पूल करणं, लोकांची सोय करणं, पाच वर्ष खासदार की त्याच्यातनं तुम्ही रेल्वे मंत्री, रेल्वेच्या मंडळावरती सुद्धा होता, तो महत्वाचा प्रश्न आहे. आमच्या माढा स्टेशनवरती जो पूल आहे तिथं गेट सारखं पडतं पाच पाच मिनिटाला, तो पुलाचं काम आहे, त्याच्यासाठी निधी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.